जनतेच्या मनातला मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांचेच नाव अनेकदा फ्रंटला दिसलं. भाजपने अगदी मायक्रो प्लॅनिंग करत बहुमताच्या आकड्याला सहज टच करतील असे 100हून जास्तीचे आमदार निवडून आणले. त्यामुळे जनतेच्या मनातल्या मुख्यमंत्र्यांचं खच्चीकरण झालं. शिंदेंचा दिल्लीतल्या बैठकीतला पडलेला चेहरा आपण सगळ्यांनीच पाहिला. तिथून आल्यावर आपल्या साताऱ्यातल्या घरी शिंदे परतल्यावर त्यांच्या नाराजीवर तर नाना प्रकारच्या चर्चाही रंगल्या. पण आता चित्र क्लिअर आहे. devendra fadnavis किंवा भाजपचा चेहरा येत्या 5 तारखेला मुख्यमंत्री पदाची शपथ घेतोय. थोडक्यात काय, मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर आता आपल्याला eknath shinde दिसणार नाहीयेत. पण एकनाथ शिंदेंनी माघार घेणं, devendra fadnavis यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी समोर येणं आणि मनोज जरांगे पाटलांनी भल्या मोठ्या ब्रेक घेतल्यानंतर पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचं आंदोलन तापवलंय. हा सगळा योगायोग म्हणायचा की राजकारणाचा एक भाग म्हणायचा, असा प्रश्न आता राजकीय पंडितांना पडलेला दिसतोय. जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्यांमध्ये ज्यांची नावं सगळीकडे कुजबुजली जातात त्यामध्ये शरद पवारांनंतर eknath shinde यांचं नाव घेतलं जातं. त्यामुळे शिंदे मुख्यमंत्री होणार नाहीत हे समजताच जरांगे पाटलांनी जाणून बुजून फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी आता राजकीय एल्गार केलाय का? eknath shinde यांच्या जरांगे पाटलांचं नेमकं चाललंय तरी काय? या सगळ्यांचे राजकीय अर्थ नेमकी काय निघतात हे सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे. आपण पाहत आहात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. सकल मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी आंदोलन करणारे manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा उपोषणाची हाक दिली आहे. मुख्यमंत्री कोणी होऊ द्या, सरकार कुणाचेही असो, मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण घेणार, यासाठी मुंबई इथे आझाद मैदानावरही आंदोलन करण्याची वेळ आल्यास मागे हटणार नाहीये, असा विधानसभा निवडणुकीच्या खूप मोठ्या ब्रेक नंतर manoj jarange patil यांनी आंदोलन 2.0 अशा ऍटिट्यूडनं नव्यानं मैदानात उतरण्याचा घेतलेला हा निर्णय. तसेच जरांगे पाटील आणि आंदोलन या तशा एकाच नाण्याच्या दोन बाजू, पण सध्या विषय जरा वेगळा आहे. eknath shinde यांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून मागे पडणं आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटलांनी आंदोलनाचं हत्यार एकाच टायमिंगला उपसल्यानं हे सगळं मुद्दामून तर घडवलं जात नाहीये ना, अशी शंका आता राजकीय वर्तुळात उमटू लागली. आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटलांनी विद्यमान सरकारला धारेवर धरलं, पण जरांगे पाटलांसाठी सरकार म्हणजे फक्त फडणवीस होते. खरं तर मुख्यमंत्री सारख्या महत्वाच्या पदावर असतानाही eknath shinde यांच्या विरोधात जरांगे पाटलांच्या तोंडातून चकार शब्दही बाहेर पडला नव्हता. या उलट उपमुख्यमंत्री असणाऱ्या devendra फडणवीसांना शिंगावर घेण्याची जरांगे पाटलांनी एकही संधी मात्र सोडली नव्हती. जरांगे पाटलांनी फडणवीसांना इतकं डॅमेज केलं होतं की फडणवीस हे मराठा आरक्षण विरोधी, अँटी मराठा असल्याची इमेजच तयार झाली होती. अर्थातच याचा मोठा लॉस फडणवीसांना लोकसभेला झाला होता.
फडणवीसांचे अनेक मोहरे जरांगे पाटलांनी हाणून पाडले होते. मात्र दुसरीकडे eknath shinde यांच्या खासदारांना त्याचा फारसा फटका बसला नाहीये. अगदी छत्रपती संभाजीनगर सारख्या हाय व्होल्टेज मराठा आरक्षणाचा सेंटर पॉइंट बनलेल्या मतदारसंघात शिंदे यांचे संदीपान भुमरे निवडून आले. थोडक्यात काय, महायुतीतील devendra fadnavis यांच्या वर्चस्वाच्या राजकारणाला लगाम लावण्यासाठीच मुख्यमंत्री शिंदे जरांगेचं आंदोलन चालवतात की काय, अशी चर्चा उघड उघड होऊ लागली. eknath shinde आणि manoj jarange patil नेहमीच एकमेकांच्या विषयी सॉफ्ट कॉर्नर बाळगून होते. मात्र दुसऱ्या बाजूला फडणवीस आणि भाजपच्या नेत्यांनाही झोडपून काढण्याचा सपाटा जरांगे पाटलांनी लावला होता. विधानसभेला तर फडणवीस यांच्या विरोधाची धार जरांगे पाटलांनी आणखीनच धारदार केली होती. पण म्हणून जरांगे पाटीलच काय, तर तेल लावलेल्या पैलवानालाही फडणवीसांनी राजकारणाच्या आखाड्यात चारही मुंड्या चित केलं. eknath shinde यांच्या मुख्यमंत्री पदाची हवा काढून घेतली आणि पुन्हा एकदा मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल असं म्हणत मुख्यमंत्री पद सेफ केलं. खरं तर या निकालात जरांगे पाटील इथे अगदी तोंडावर आपटले. मराठा आरक्षणाचा, मराठा समाजाच्या एकजुटीचा मुद्दा मागे पडला. या सगळ्या पराभवानंतर जरांगे पाटलांनीही फारसं क्लॅरिफिकेशन न देता शांत बसलेले दिसले. चर्चा होती ती फक्त मुख्यमंत्री पदाची खुर्ची कुणाला मिळणार याचीच. कुणी किती पण आडवं आलं तरी शिंदेच मुख्यमंत्री होणार हे कन्फर्म समजलं जात होतं. पण पॉलिटिकल डिप्लोमसीमध्ये फडणवीस उजवे ठरले. त्यांनी शांत राहून शिंदे यांना साईडलाईन करत मुख्यमंत्री पद आपल्या जवळ ठेवलं. त्यामुळे शिंदे प्रचंड नाराज असल्याची चर्चा मतदारसंघात आणि राजकीय वर्तुळात होऊ लागली. राजकीय अपरिहार्यता म्हणूनच की काय, आता भाजप म्हणेल तो निर्णय आपल्याला मान्य असेल अशी भूमिका घेऊन शिंदेंनी मुख्यमंत्री पदापासून माघार घेतली. अगदी त्याच वेळेला मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा तापणार असं दिसत असल्याने त्यात शिंदेंचा काहीतरी हात तर नाहीये ना, अशी काहीशी शंका मात्र उपस्थित राहिली. मराठा मुख्यमंत्री, मराठा आमदार, मराठा आरक्षण हे सगळं राजकीय वर्तुळात तापून मुख्यमंत्री पदाची खुर्ची आपल्या बाजूने वरती करून घेण्याचा हा प्रयत्न असू शकतो. manoj jarange patil यांच्या या नव्या संघर्षाचे डायनामिक्स नेमके काय आहेत? फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर जरांगे विरोधाची धार तीव्र करू शकतात का? आणि या सगळ्या जरांगे पाटील आणि eknath shinde यांची काही छुपी युती तर नाहीये ना? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला येणाऱ्या काळात समजतीलच. बाकी तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा टायमिंग हा फक्त योगायोग आहे की यामागे काही राजकारण शिजतंय? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.